एल्फिन्स्टन, परळ, करीरोड आणि आंबिवली इथं लष्करानं उभारलेल्या पुलाचं काम पूर्ण झालंय. मंगळवारी या तिन्ही पुलांचं उद्घाटन केलं जाणार आहे. विक्रमी वेळेत लष्कराच्या यंत्रणेनं हे तिन्ही पूल तयार केलेत. एल्फिस्टनच्या चेंगराचेंगरीच्या दुर्घटनेनंतर लष्कराकडे तीन ठिकाणी पूल उभारण्याचं काम सोपवण्यात आलं होतं. करीरोड स्थानक इथे लष्करानं उभारलेल्या पुलाहून या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांनी.
एल्फिन्स्टन स्टेशन इथे झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेनंतर Railway स्थानकावरील गर्दीचं नियोजन करण्यासाठी Railway प्रशासनामार्फत विविध उपाययोजना केल्या जाऊ लागल्या. त्यासोबत तीन ठिकाणी जे आहे ते लष्करामार्फत पूल उभारण्याच्या कामाला देखील सुरुवात झाली होती. या तिन्ही ठिकाणचं काम जे आहे ते आता पूर्ण झालेलं आहे आणि 27 तारखेला या तिन्ही पुलाचं उद्घाटन जे आहे ते केलं जाणार आहे. यावेळी मी करीरोड इथे जो लष्कराने पूल उभारलेला आहे त्या ठिकाणी आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी संपूर्ण काम जे आहे ते पूर्ण झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. काही दिवसापूर्वीच या ठिकाणी गर्डर टाकण्यात आला होता आणि त्यानंतर जी उर्वरित कामं आहेत ती आता पूर्ण करण्यात आलेली आहेत. तर पायऱ्या बनवणं असेल किंवा छत टाकणं असेल ही कामं देखील आता पूर्ण झालेली आहे. यासोबत आंबिवली असेल किंवा एल्फिन्स्टन परळ असेल त्या ठिकाणची देखील कामं पूर्ण झालेली आहेत. विक्रमी वेळेमध्ये लष्कराने हे सगळं काम जे आहे ते पूर्ण केलेलं आहे आणि 27 तारखेला संरक्षण मंत्री, Railway मंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये हे तिन्ही पूल जे आहेत ते सर्वसामान्य प्रवाशांसाठी खुले केले जाणार आहेत. गर्दीची अशी ही Railway स्थानकं आहेत आणि स्वाभाविक आहे हे पूल सुरू झाल्यामुळे जे प्रवासी आहेत त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट धीरज चिपकरसह Devendra Kolhatkar, Zee Media, Mumbai.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.